मा
माझं नाव रोहिणी विजय भांबळे.
माझं रेणुका संजय तोरणे.
ते इथे आम्हाला ती अंकिता माहिती नाही कुठे गेली होती, कुठे नाही करून. तर तिच्या घरच्यांनी आमच्यावर पोलीस केस केली आणि ते रात्रीचे साडे अकराला घेऊन आलते आणि रातभर मारहाण केली आमच्यासोबत मुद्दामून जबरदस्ती आणि चार वाजता सोडलं आम्हाला.
आम्हाला माहिती नव्हतं काय झालंय काय नाही, पण ते लोक जबरदस्ती आमच्यावर केस केली की तुम्हालाच माहिती आहे, तुम्हीच तिला कुठेतरी लपवून ठेवली आहे म्हणून.
आम्हाला माहितीच नव्हतं काही आणि ती कुठे गेली हे पण आम्हाला सांगून नाही गेली की आम- मी जाते करून. लास्ट टाइम तिच्या मम्मी सोबत भेटलेली तेवढंच.
आणि हा,
तुमच्या वर्गात होती ती सोबत?
हो, नववीला होती आणि लास्ट टाइम तिच्या मम्मी सोबत भेटलेली ती,
नववीला आमच्यासोबत.
अच्छा.
त्याच्यानंतर आम्हाला भेटलीच नाही ती.
मग तुम्हाला रात्री किती वाजता इथं आणलेलं?
साडे अकराला.
अकराला.
कोणी घेऊन आलेलं?
ते ते अक्षय आणि तिच्या घरातल्याने तिथं पण आम्हाला शिव्या दिले, मम्मीला पण शिव्या दिले, आम्हाला मला पण मारलंय तिच्या
त्यांची तिच्या घरातले.
हां.
घरच्यांनी.
आणि अं, किती अं, कुणी कुणी मारलं?
अं,
अक्षयनी आणि तो जीवन काका.
अच्छा. आणि पोलीसवाल्यांनी?
एक लेडीज आणि जेंट्स.
पोलीसवाल्यांनी एक लेडीज आणि ते तीन जेंट्स होते.
अच्छा. मग मारलं कुणी कुणी तुम्हाला?
मला त्या एक पोलीस होता त्यांनी मारला आणि ती लेडीज होती ती.
अच्छा. आणि तुला?
मला एका लेडीजने आणि जेंट्सने मारलं.
बोलू नको. कुठे मारलं?
इथे लेझर लाईट मारत होते आणि
इथं इथं
कुठे?
पट्टे माग मारत होते.
चटका कुठे दिले तुम्हाला?
इथे
इथं
दाखव.
इथे आणि
आणि तुला कुठे मारलं?
मला इथं मारलं होतं आणि पायावर एक दिला होता पट्टा.
हां. काय मारलं पायावर?
पट्टे माग मारत होते पाठीवर.
पट्टा मारला. अच्छा. आणि कपडे कुणाच्या वरती गेलेले?
माझे.
आणि जेंट्स होते तिथे?
नाही, लेडीजनी वरती केलते, त्या दुसऱ्या रूम मध्ये घेऊन गेलती आणि माग मारत होती.
हां. कशाने मारलं तिने?
हाताने मारला आणि नंतरला मग एक पट्टा मारलेला इथे मानेवर.
मानेवर पट्टा मारला.
हा.
अच्छा. मग तुम्हाला किती वाजता घरी सोडलं?
चार वाजता.
चारला.
आणि सोडताना काय बोलली ती?
अ, उद्या तयारीत या म्हणून.
सोडताना हा,
अच्छा. काय बोलली ती परत?
उद्या तयारीत या करून असे बोललेले इथं.
तयारीत या.
थर्ड डिग्री कोण बोललं?
ते नाही कोण बोललं.
नाही बोललं ना?
नाही.
नाही.
अच्छा, ओके. आणि अ, तुमचे मम्मी पप्पा होते तुम्हाला आतमध्ये नेलं तेव्हा?
आमच्या मम्मी पप्पांना बाहेर ठेवलेलं
नाही, त्यांना बाहेर काढलेलं.
अच्छा.
आणि जेव्हा आम्हाला मारत होते ते लोक बाहेर हसत होते अक्षयच्या घरचे, आणि ते लोक बाहेर खात होते आणि इथं आमचे मम्मी पप्पा बाहेर रडत होते त्यांच्या.
अच्छा. अच्छा. तुम्हाला त्या मुलीबद्दल काय माहीत आहे?
नाही,
नाही, काहीच नाही.
खरं बोला दोघी पण.
खरंच काहीच नाही माहिती.
खरंच नाही माहिती.
मग तुमची मैत्री म्हणजे अ, बाजूला राहते तुमच्या की वर्गात सोबत आहे?
वर्गात.
वर्गात होते आणि आमच्या हिच्या म्हणजे हिच्या बाजूला राहते मागच्या गल्लीत.
अच्छा.
तर आम्हाला काहीच माहिती नाही ती कुठे गेली कुठे नाही करून. का कारण तिच्या घरचे तिला मारहाण करायचे ना, त्याच्यामुळे ती त्याच्या टेन्शनने पण गेली असेल, पण आम्हाला माहित नाही कुठे गेली.
हां. अच्छा. आणि तुझं काय, तुला माहीत आहे तुझ्या बाजूला राहत होती ती?
नाही, काहीच नाही.
नक्की खरं बोलते?
खरंच. खरंच.
ठीक आहे.